नमस्कार, श्री स्वामी समर्थ. समर्था रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मंडळी, उद्या आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन आहे, म्हणून मी आज चॉकलेटचे मोदक बनवलेले आहेत. पहा, त्यासाठी मी चार ओरिओ बिस्किट पुडे घेतलेले आहेत. एका बिस्किट पुड्यामध्ये पाच बिस्किट असतात. सर्व बिस्किट पुडे एका मिक्सिंग बाउलमध्ये फोडून घेतलेले आहेत. त्यामधील सर्व बिस्किट काढून घेतलेले आहेत. आता या बिस्किटांमध्ये क्रीम असते, ती क्रीम आपण सारण बनवण्यासाठी वापरणार आहोत, म्हणून क्रीम चाकूच्या साहाय्याने आपण एका भांड्यामध्ये काढून ठेवायची आहे. आता मी येथे दोन फ्लेवरचे बिस्किट घेतलेले आहेत. ओरिओचेच आहेत, परंतु चॉकलेटी आणि व्हाईट कलरचे असे दोन प्रकारचे बिस्किट घेतलेले आहेत. दोन दोन बिस्किट पुडे घेतलेले आहेत. आता ही एवढीच जमा झालेली आपली क्रीम आहे, साईडला ठेवून दिली. नंतर आपण थोडे थोडे बिस्किट करून सर्व बिस्किट आपण मिक्सर जारमधून वाटून घ्यायचे आहेत. एकदम त्याची बारीक अशी पावडर बनवायची आहे. सर्व बिस्किट वाटून झाल्यानंतर आपण यामध्ये थोडं थोडं दूध मिसळून याचा घट्टसर गोळा तयार करून घेणार आहोत. एकदम जास्त दूध घालायचं नाही, नाहीतर आपलं मिश्रण पातळ होणार, म्हणून थोडं थोडं दूध त्यामध्ये मिसळायचं आणि असं मिक्स करून घ्यायचं आहे. घट्टसर असा गोळा त्याचा बनवून घ्यायचा आहे. एकदम छान चॉकलेटचा स्मेल येतो आणि खायला तर एक नंबर लागतात हे मोदक आणि बनवायलाही वेळ लागत नाही. गॅसचाही वापर करायचा नाही आहे आपल्याला, कुठल्याच प्रकारचा इथे गॅसचा आणि चुलीचा वापर करायचा नाही आहे. छान असा घट्टसर गोळा बनवून झालेला आहे. आता आपण हे मिश्रण थोड्या मिनिटासाठी साईडला ठेवून देणार आहोत, म्हणून त्यावरती थोडंसं तुपाची धार सोडायची आणि छान असा गोळा मळून घ्यायचा आहे. हे पहा, मऊसर अगदी गोळा आपला बनवून झालेला आहे. एकदम घट्ट मिश्रण आहे, पातळ मिश्रण करायचं नाही आहे. हे पहा, काचेच्या बाउलमध्ये आपण पाच ते सहा मिनिटासाठी ठेवून देऊयात. नंतर आतमध्ये घालण्यासाठी सारण तयार करून घेऊ. त्या सारणासाठी एक छोटी वाटी खोबऱ्याचा किस घालायचा आणि आपण बिस्किटाची जी काढलेली क्रीम होती ती घालायची आणि मिक्सर जारमधून बारीक असं दळून घ्यायचं आहे. आता आपल्या मोदकाचं सारणही तयार आहे.
नंतर आपण मोदकाच्या साच्याला थोडं थोडं तूप लावून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून आपले मोदक फुटणार नाहीत आणि सारण आपलं त्याला चिकटणारही नाही. आपण जे चॉकलेटचं मिश्रण बनवलेलं आहे ते आपण साच्याला आतील बाजूने लावून घेऊयात आणि नंतर साचा बंद करून घ्यायचा. बंद केल्यानंतर पुन्हा आतून त्याला व्यवस्थितपणे हे मिश्रण एकदा लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपले मोदक अजिबात फुटणार नाही आहेत. नंतर आपण आतमध्ये घालण्यासाठी बनवलेलं सारण जे आहे ते त्यामध्ये घालणार आहोत. नंतर त्याचं तोंड बंद करून घ्यायचं आहे. चॉकलेटचं जे मिश्रण बनवलं त्याने. हे पहा, आपले मोदक तयार आहेत. वाव, किती सुंदर तयार झाला आहे बघा. या पद्धतीने सर्वच आपण मोदक तयार करून घेऊयात. वास इतका सुंदर येतोय, बास रे बास. बाप्पाला नैवेद्य दाखवल्या दाखवल्या आपण हे मोदक खाणार आहोत बाबा. मला खूप आवडतात. आता तळणीचेही मोदक आपण बनवणार आहोत, परंतु आता माझ्याकडे वेळ नसल्या कारणाने मी हेच मोदक आता नैवेद्यासाठी बनवलेले आहेत. जॉबला माझ्या सुट्टी नसते, त्यामुळे मी अशी अधूनमधून पटकन होणारी रेसिपी बनवत असते. जर मला सुट्टी मिळाली तर नक्कीच मी तळणीचे मोदक वगैरे बनवणार आहे. तर माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.